श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा, तू जर या संदेशापर्यंत आला आहेस तर ते माझ्या आशीर्वादाने तू हे ऐकण्यास सुरुवात केली आहे. तेव्हा मी तुला आज्ञा करतो की शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश ऐक. जर तू हे ऐकण्यात यशस्वी ठरलास तर तुला ते सर्व काही प्राप्त होईल ज्याची तुला आशा आहे. देव म्हणतात, माझ्या बाळा, जेव्हा तुम्ही संकटात असता तेव्हा तुम्ही माझी आठवण करता, पण तुला हे ते कळणार नाही की जो भक्त माझे हे पवित्र शब्द ऐकतो आणि अनुभवतो त्याच्या बाजूला मी चोवीस तास उभा असतो. याही क्षणी मी तुझ्यापर्यंत येण्याची काही कारण आहे. बाळा, तू माझी भक्ती मनापूर्वक श्रद्धापूर्वक करत आहेस तेव्हा मी सतत तुझ्या आजूबाजूला उभा आहे. आज जो भक्त माझे सांगितलेले शब्द निरुपयोगी मानतो, दुर्लक्ष करून अपूर्ण सोडतो, तेव्हा मी देखील त्याच्याकडे संकटाच्या वेळी दुर्लक्ष करतो. कारण तो जर मी सांगितलेले काहीही ऐकायला तयार नसेल तर मी देखील त्यासाठी काहीही करू शकणार नाही. जर तुम्हाला ही गोष्ट खोटी वाटत असेल तर हा संदेश टाळून पहा, कारण तुम्ही ज्या क्षणाला याला टाळाल तेव्हापासून माझे आशीर्वाद संकटाच्या वेळी दुर्लक्ष करतो आणि त्याच्या त्याला आयुष्यात अर्धा अपूर्ण सोडतो. त्याच्या आयुष्यात ते माझे आशीर्वादही त्याला अर्धवट स्वरूपात प्राप्त होऊ लागतात. याचा अनुभव कित्येकांनी घेतला असेल. जर ते तुम्ही मान्य करत नसाल तर ती गोष्ट आज ध्यानी धरा आणि माझ्या शब्दांना संपूर्ण आपल्या जीवनात, आपल्या आयुष्यात आशीर्वादाच्या रूपात स्वीकार करा. कारण माझी इच्छा आहे की तुम्ही खूप काही सुंदर भविष्य आणि सुंदर जीवनाचे निर्माता बनावे आणि त्यासाठी तुम्ही माझे पवित्र बोल ऐकावे अशी मी तुम्हाला आज्ञा करतो. बाळा, माझी आज्ञा मानणे न मानणे, हा संदेश ऐकणे न ऐकणे हा सर्वस्वी तुझ्यावर सोडत आहे. तेव्हा जर तू माझी आज्ञेचे पालन करत असशील तर मी तुला पुढे काही सांगू इच्छितो.
कारण जेव्हा तुम्ही संकटाच्या वेळेस आणि खूप काही कठीण काळाच्या वेळेस मला हाका माराल तेव्हा माझे शब्द तुमच्या कानावर पडणार नाहीत, येणार नाही. त्यामुळे तुम्ही जर हा संदेश परमपवित्र मनाने श्रद्धेने ऐकाल तर पुढील सात मिनिटात तुमच्यासाठी माझे आशीर्वाद येऊ लागतील. विश्वास ठेवा, देव आज तुला वचन देत आहे. आजचा हा पवित्र संदेश तू इथून पुढे नऊ मिनिटे ऐकलात तर तुझी कितीही भयंकर कठीण मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येतील. बाळा, मला माहीत आहे कधी कधी हे ऐकणे तुम्हाला कंटाळवाणे वाटत आहे. कधी कधी तुमच्या इच्छा नसतानाही तुम्ही ते ऐकू इच्छित असता, पण कधी कधी तुम्हाला तितकासा वेळ देखील पुरेसा होत नाही. पण इथून पुढे तुझ्यासाठी सांसारिक कार्यातून तुला इतका वेळ मिळणार आहे की तू यात लक्षपूर्वक हे माझे पवित्र बोल ऐकू शकशील. तुम्ही या क्षणालाही माझे आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी इथे उपस्थित आहात, तेव्हा माझ्याकडे तुम्ही बोलण्याकडे लक्ष पुरवावे. माझे बोल तुमच्या आयुष्यात ते अद्भुत चमत्कार आणि ते अद्भुत वळण देणार आहेत. त्यासाठी मी तुमची निवड केली आहे. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत हा संदेश जो कोणी ऐकेल त्याला माझे आशीर्वाद निरंतर प्राप्त होत राहतील. देव आज तुला वचन देत आहे. आजचा हा पवित्र संदेश तू इथून पुढे नऊ मिनिटे ऐकलात तर तुझी कितीही भयंकर आणि कठीण मोठी इच्छा शंभर टक्के पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. विश्वास ठेव, मी तुझ्यासाठी कार्य करत आहे. जेव्हा तुम्ही आज सकाळी उठला असाल तेव्हा तुम्ही माझे स्मरण केले असेल, तुम्ही देवाचे ध्यान केले असेल. देव म्हणतात, बाळा, इथून पुढे तुझ्या आयुष्यात असे काही अद्भुत घडणार आहे ज्याची तू आजपर्यंत कल्पना देखील केली नव्हती. माझ्या बाळा, तुझ्या आयुष्यातील सर्व अडथळ्यांपासून तुला मुक्त करण्यासाठी मी नेहमीच तुझ्याबरोबर आहे. परंतु तू माझे हे तुझ्यासाठी असलेले बोलणे ऐकून घे. हे काही सांसारिक खोटे नाही. मी ते स्वतः सांगतो, जे फक्त माझ्या भक्तांमध्ये ऐकण्याची क्षमता आहे. मला माहीत आहे की तुझी पूर्ण संपूर्ण श्रद्धा माझ्यावर आहे. कोणत्याही सैतानाच्या मुलाला हे ऐकू येत नाही, कारण त्याचे मन अंतःकरण शुद्ध नाही, पवित्र नाही आणि तुझ्यासारखे निर्मळ नाही. पण तुझे मन अंतरात्मा निर्मळ आणि पवित्र आहे. तू देवाचे संदेश ऐकण्यासाठी पुढे आला आहेस तर ऐक. तुम्ही तयार असाल तर मी माझ्या भल्यासाठी असलेले आशीर्वाद स्वीकार करू इच्छितो असे टाईप कर आणि मग बघ, देवाचा अद्भुत चमत्कार तुझ्या दिशेने येऊन ते अद्भुत चमत्कार घडू लागतील. तुझ्या इच्छा पूर्ण होऊ लागतील. पुढील पाच मिनिटे तू हा संदेश ऐकत राहिलास तर तुझ्या जीवनातून तो काळोख काहीसा नाहीसा होईल आणि तुझ्यासाठी माझा लख प्रकाश येऊ लागेल. या लख प्रकाशात तुला तुझे जीवन समृद्ध झालेले दिसेल. बाळा, तुझ्या इच्छा पूर्ण होताना दिसून येऊ लागतील. तू हे माझे परमपवित्र बोल ऐकण्यासाठी थोडा वेळ देत आहे, यासाठी तुला मी खूप मोठी तुझी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद देत आहे. बाळा, तुझे लवकरच कल्याण होणार आहे. जरी कुणाला हे खोटे वाटत असेल तरीही त्यांना वाटू दे, पण तू हे सत्य मान, कारण मी तुझ्यासाठीच हे आशीर्वाद देत आहे. कुणीही सैतानाचा मुलाला हे ऐकू येत नाही. जो कोणी शुद्ध अंतःकरणाने माझ्या शब्दांना खरे मानतो, लक्षपूर्वक ऐकायला तयार होतो, त्याच्या जीवनात ते चमत्कार घडू लागतात. तुम्ही तयार असाल तर होय म्हणून टाईप करा. शांतपणे जो कोणी हे ऐकेल त्यावर देवाची निरंतर कृपा होईल, त्याच्या भाग्यात चमत्कार घडेल आणि पवित्र संदेश जो कोणी मनपूर्वक ऐकून लाईक करेल त्याच्या जीवनात ती नवी उमेद, ते नवीन शुभ बदल, परिवर्तन घडून येईल. देव तुमच्यासोबत नेहमीच काहीतरी बोलत असतो याचा अनुभव तुम्ही कित्येकदा केला असेल. काही संकेत तुमच्यापर्यंत येत असतील तर खोटे न मानता त्यांना आपल्या जीवनात उतरवण्याचा प्रयत्न करा, कारण देव खरोखर तुमच्याशी सुसंवाद साधण्यासाठी कुठल्या तरी मार्गाचा अवलंब करतात. त्याचप्रमाणे हे संदेश देखील तुमच्याशी संवाद साधण्याचा एक देवांचा मार्ग आणि संकेत आहेत. तुम्हाला ज्या गोष्टी अशा कळत नाहीत तेव्हा देव तुमच्याशी सुसंवाद साधण्यासाठी येतात. जर तुमचाही देवांच्या शब्दांवर, बोलांवर, आशीर्वादांवर, चमत्कारवर आणि स्वामींच्या शक्तीवर विश्वास असेल तर होय म्हणून टाईप करा. देव कधीकधी तुमच्या भावना आणि विचारांमध्ये बोलतो. हे अधिक सूक्ष्म मार्ग आहेत जे देव आपल्याशी साधतो आणि आपल्याद्वारे बोलतो. जर तुम्ही हे बोल मनपूर्वक, श्रद्धापूर्वक ऐकत असाल तर देवाचे बोलणे तुमच्यासाठी काय आहे, काही संकेत आहेत की काही उत्तर आहे, काही प्रश्नांचे तुम्ही विचारलेल्या उत्तर आहे हे तुम्हाला लक्षात येईल. तेव्हा मनपूर्वक या संदेशांना ऐकत राहा, कारण देव तुमच्याशी सुसंवाद साधत आहेत.
देव म्हणतात, बाळा, तुझी काळजी दूर करणारे माझे आशीर्वाद लवकरच तुझ्या जीवनात येत आहे. कुठलीही चिंता आणि अपेक्षा जर तू करत आहेस तर तुझी चिंता नष्ट करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात आहेत आणि तुझ्या अपेक्षा करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात मी पाठवत आहे. माझे देवदूत तुझ्यासाठी असे काही भेटवस्तू घेऊन उभे आहेत ज्यासाठी तू माझी प्रार्थना पूर्वी केली आहे. तुम्ही काही चांगले कर्म देखील केले आहेत. त्या चांगल्या कर्मांना मी एकत्रित करून तुमच्यासाठी एक मोठा चमत्कार पाठवत आहे जो तुमच्या मनाच्या अगदी जवळ आहे. कारण देव तुमच्यासाठी ते सर्व काही करू इच्छितात ज्या तुमच्या इच्छा आहेत. देव म्हणतात, तुझी सर्वात मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद आता लवकरच तू प्राप्त करणार आहेस. काहीही वेळ लागणार नाही. तू या संदेशापर्यंत आला आहेस आणि हा संदेश ऐकत आहे तर ऐक की तुमच्याकडे जे काही आनंद येणार आहेत ते देवांकडूनच येणार आहेत. तुम्हाला जी काही उन्नती, पदोन्नती प्राप्त होणार आहे ती देखील देवांकडूनच तुम्हाला प्राप्त होणार आहे. या क्षणी जो कोणी माझ्याकडे प्रार्थना करत आहे त्याला त्याचे नाते प्रेमासहित हवे आहे. त्याच्या नात्यातील तो दुरावा लवकरच दूर होईल आणि त्याच्या अपेक्षा आणि त्याचे नाते घट्ट होईल. त्याला त्या नात्यातून ते प्रेम हवे आहे, ती आपुलकी, तो ओलावा हवा आहे. तर नक्कीच तुमच्या इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्यापर्यंत येऊन तुम्हाला ते प्रेम दिल्या जाईल. देवांची आज्ञा आहे की तुम्ही जे काही मागत आहात ते तुम्ही देवाकडे मनपूर्वक, श्रद्धेपूर्वक मागावे, कारण ते आशीर्वाद तुम्हाला देण्यात येतील. जिथे जिथे तुम्हाला असे वाटत आहे की खूप काही उशीर झाला आहे, त्या कार्यांना खूप काही उशीर झाला आहे, पण तसे काहीही नाही. तुमच्यासाठी देवाची आज्ञा आहे की तुम्ही आपले कर्म करत पुढे जात राहा, कारण तुम्हाला ते सर्व दिल्या जाईल ज्याच्या तुम्हाला अपेक्षा आहेत. देव म्हणतात, कुठलाही विलंब तुझ्या कार्यांना झालेला नाही. बाळा, काळजी करू नकोस, कारण माझे आशीर्वाद तुझ्यासाठी कल्याण आणि आनंद देणारे आहेत. तुझ्या मुलाबाळांसाठी ते सुख येत आहे ज्याची तू माझ्याकडे अपेक्षा करत आहेस. स्वामी म्हणतात, कधी कधी तू खूप काही विचार करतोस की काही गोष्टी का घडत आहेत, त्या चुकीच्या घडत आहेत. बाळा, इतका विचार करणे थांबव आणि देवाचे चिंतन, ध्यान, मनन करणे सुरू कर, कारण तुझ्यासाठी आता देवाचा चमत्कार घडणार आहे. तुझ्या इच्छा पूर्ण होणार आहे. तुमच्या मार्गात आजपर्यंत जे काही अडथळे येत होते ते देवांनी दूर करण्याचे ठरवले आहे. आता तुझ्यासाठी असा मोकळा मार्ग तयार करण्यात येत आहे, ज्यावर चालताना तुला आणि तुझ्या संपूर्ण कुटुंबाला तो आनंद प्राप्त होणार आहे. ज्या गोष्टींसाठी आजपर्यंत तुम्ही विपुलता आणि प्रसिद्धी मागत होता ते देखील आता तुम्हाला लवकरच प्राप्त होण्याचे काही संकेत तुम्हाला प्राप्त होऊ लागतील. तो मार्ग तुम्हाला दिसू लागेल, कारण देवाची इच्छा आहे की तुम्ही लवकरच ती मोठी प्रगती करावी, ते मोठे आनंद प्राप्त करावे आणि तुमचे सुख अधिक व्हावे. यासाठी तुम्ही केलेली प्रार्थना देव ऐकत आहेत आणि तुमचे उत्तर देखील तुम्हाला लवकरच प्राप्त होणार आहे. विचारांच्याही पलीकडे तुम्ही काहीतरी अनपेक्षित लाभ प्राप्त करणार आहात, कारण देव तुमच्यावर प्रसन्न आहे आणि देवांची मर्जी जे कोणी बाळ राखतं त्याला कधीही कुठेही कमतरता भासत नाही. कधी कधी तुम्ही खूप काही विचारांनी ग्रस्त होता की एखाद्याच्या आयुष्यात इतके सुख आहे आणि माझ्या आयुष्यात मात्र खूप काही दुःख आहे, यातना आहेत, ते सहन करताना मला खूप त्रास होत आहे. स्वामी माऊली, माझे हे सर्व काही त्रास, दुःख, यातना संपवा आणि मला चांगल्या मार्गावर, आनंदाच्या मार्गावर घेऊन चला. मी खूप काही कंटाळलो आहे, मी खूप काही त्रस्त झालो आहे. पण त्याच वेळेस बाळा, माझा चमत्कार तुझ्याकडे येण्याचा प्रयत्न करतो, तुझ्या इच्छा पूर्ण करण्याचा प्रयत्न करतो. मला माहीत आहे, पण हार मानू नको. खूप काही काळ तू कठीण काढला आहेस, तुला वेदना, दुःख सहन करावे लागले आहे. कधी कधी तर खूप काही त्रास देखील तू सहन केले आहेस, ते मला माहीत आहे. मी कधीही तुझ्याकडे दुर्लक्ष केले नाही बाळा. त्या काळातही मी तुझ्या सोबतच होतो आणि आज देखील मी तुझ्या सोबतच आहे. बाळा, मला तुझी मदत करायची आहे, म्हणूनच या संदेशाच्या माध्यमातून मी आज तुझ्यापर्यंत येऊन तुला ती मदत करणार आहे. तुझ्या मनातील ते क्लेश, दुःख, यातना संपवणारा हा संदेश ज्या क्षणाला तुला प्राप्त होईल तिथून पुढे तुझ्या जीवनात तू ते आनंदाचे क्षण आकर्षित करू शकशील. बाळा, मी तुझ्यासाठीच इथे उपस्थित आहे. तुला नेहमीच माझी मदत प्राप्त होईल. कुठल्या ना कुठल्या स्वरूपात मी तुला मदत करायला येणार आहे. मग ती कुठल्याही कार्यात असो किंवा एखाद्या नात्यात असो, मग माझी मदत तुला नेहमीच होणार आहे. बाळा, निश्चिंत हो, कारण मी तुझी काळजी घेत आहे. तू माझा प्रिय बाळ आहेस. मी तुझ्यावर आनंदाचा आणि प्रेमाचा वर्षाव करणारा देव आहे.
स्वामी म्हणतात, बाळा, मला खूप काही असं मानू नकोस की मी तुझ्यावर खूप काही रोष धरला आहे म्हणूनच तुला हे सर्व काही सहन करावे लागत आहे. बाळा, देव तितकेच प्रेमळ, दयाळू आणि कृपाळू आहेत याचा अनुभव आता तुला लवकरच येणार आहे, कारण तुझी मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहेत. बाळा, कुठेही तुला मी थांबू देणार नाही, कारण तू जेव्हा पुढे जाशील तेव्हा हे सर्व काही आनंद, खूप काही उत्साहाचे क्षण, प्रेमाचे क्षण तुला प्राप्त होणार आहे. तुम्ही ज्या प्रेमाची प्रार्थना माझ्याकडे करू इच्छिता ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होईल. तुम्हाला ज्या सुसंवादाची आवश्यकता आहे ते देखील तुम्हाला प्राप्त होतील. तुमच्या कार्यातले अडथळे दूर केल्या जातील, कारण देव तुमच्यासोबत राहून तुम्हाला ते सर्व काही यश प्राप्त करून देणार आहे. तुमच्या जीवनातून आता अपयश निघून जाऊन त्या जागी मोठे यश आणि खूप काही प्रसिद्धी तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या विचारात नकारात्मक ऊर्जा राहू देऊ नका, कारण ती नकारात्मक ऊर्जा निरंतर तुमच्यात नकारात्मकता उत्पन्न करते, तुम्हाला मागे ठेवू इच्छिते. म्हणूनच त्यातून बाहेर निघण्याचा एकच पर्याय मात्र म्हणजे देवाचे स्मरण करा. देवाचे नित्यस्मरण केल्याने, नामस्मरण केल्याने तुम्ही त्या वाईट ऊर्जेतून निघून सकारात्मक ऊर्जेत प्रवेश करता आणि तो प्रवेशच तुमच्या प्रत्येक गोष्टीसाठी सकारात्मक ऊर्जा तुम्हाला निर्माण करून देतो. देव म्हणतात, बाळा, निश्चिंत राहा, पुढील काळ तुझ्या सुखाचा, आनंदाचा येत आहे. तुला एक आनंदाची बातमी प्राप्त होईल ज्यामुळे तुमचे संपूर्ण कुटुंब आनंदित होणार आहे. विचार करणे टाळा आणि कृती करणे सुरू ठेवा, कारण माझे आशीर्वाद निरंतर तुझे सौख्य आणि सौभाग्य वाढवणारे आहे. बाळा, इथून पुढे तुला माझे दर्शन देखील घडणार आहे, कारण तू इच्छा माझ्यापुढे प्रगट केली आहे. तेव्हा निश्चिंत राहा, माझे दर्शनही तुला घडणार आहे. तुझ्या सर्व काही इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुझ्या मार्गात येत आहे. मनातील सर्व काही क्लेश आणि दुःख दूर होणारे आशीर्वाद लवकरच तू प्राप्त करून तुला ते सौख्य, आनंद, प्रगती आणि वैभव प्राप्त होणार आहे. निश्चिंत राहा, देव तुझी सर्व काही इच्छा पूर्ण करणार आहेत. सुखी रहा, तुझे कल्याण होईल. स्वामी माऊलीचा हा दिव्य, पवित्र, दैवी ऊर्जेने भरलेला सकारात्मक संदेश तुम्ही ज्या क्षणाला ऐकायला घेतला आहे त्या क्षणापासून तुमची मोठी इच्छा पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येतील. त्रिदेव तुमची सर्व काही इच्छा पूर्ण करोत. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही इच्छा पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.
Shri Gurudev Datta, Shri Swami Samarth. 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 Shri Gurudev Datta.